हॅलो, नमस्कार मंडळी, मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे. तुमच्या मनातील जी काही स्वप्ने आहेत, इच्छा आहेत, ते सगळे पूर्ण होऊ देत. आज आम्ही सगळेजण खूप खुश आहोत. सतरा सप्टेंबर विरुचा चौथा बड्डे आहे आणि फायनली विरूला चार वर्ष कंप्लीट झाले आणि हे चार वर्ष कसे निघून गेले कळालंच नाही. आज बड्डे निमित्त खूप काही प्लॅनिंग केले आणि त्याची पूर्वतयारी कालच करून ठेवली होती. आता तो त्याची तयारी करून स्कूलला जातोय आणि आज सगळ्या गोष्टी त्याच्या आवडीनुसार करायचे ठरवल्या आहेत. त्याला नेहमीच गोड शेवया आवडतात म्हणून या त्याच्यासाठी बनवल्यात आणि या गोड शेवयामध्ये साखर न घालता सेंद्रिय गूळ वापरलाय. बड्डेसाठी हा नवीन व्हाईट ड्रेस घातलाय. हॅपी बर्थडे पिल्लू.
Thank you.
Love you.
Love you.
सगळं आवरून विरू आत्ता स्कूलला गेलाय. विरूच्या या बड्डेला पहिल्यांदा असा योगायोग घडून आलाय. तो जेव्हा जन्मला होता तेव्हा सुद्धा एकादश होती आणि आज सुद्धा एकादश आहे. त्याचा जन्म एकादशीच आहे. विरूच्या बड्डेच्या काही मेमरीज तयार करण्यासाठी मी अशा वेगवेगळ्या छोट्या छोट्या चिठ्ठ्या केल्या होत्या. त्यामध्ये सकाळी नाश्त्यासाठी गोड शेवया व तिखट शेवया ऑप्शन दिला होता. त्यामध्ये त्याने गोड शेवयाचा ऑप्शन सिलेक्ट केला होता. त्यामुळे नाश्त्यासाठी आज मी त्याला गोड शेवया बनवून दिल्या व त्याला गोड शेवया खूप आवडतात. त्यानंतर अजून एक ऑप्शन दिला होता म्हणजे ड्रेसमध्ये ऑरेंज कलरचा ड्रेस सुद्धा नवीन होता आणि व्हाईट कलरचा सुद्धा ड्रेस नवीन होता. तर त्याने व्हाईट कलरची चिठ्ठी सिलेक्ट केली, त्यामुळे त्याला व्हाईट कलरचा ड्रेस घालून स्कूलला पाठवलं. बर्थडे सेलिब्रेशनसाठी मी काय घालू असं विचारताना मी त्याला ड्रेस आणि साडी असे दोन ऑप्शन दिले होते. तर त्यांनी साडी ऑप्शन सिलेक्ट केलाय, त्यामुळे आता मला पुन्हा साडीची तयारी करायला पाहिजे. मोस्ट ऑफ कोणता तरी फंक्शन असेल किंवा बाहेर जायचं असेल तर त्याला मी विचारलं तर तो बोलतो की मम्मा साडी नेस, तू साडीमध्ये खूप छान दिसतेस. आज जर त्याने एवढे मनापासून सांगितले तर मी नक्की साडी ट्राय करणार. तुम्ही सुद्धा तुमच्या लहान मुलांच्या अशा मेमरीज नक्की ट्राय करा. आता सगळी तयारी करून झाली व मी साडी सुद्धा नेसले आणि लुक एकदम सिम्पलच ठेवलाय. आता थोडा टाइम झाल्यामुळे पटकन सगळं साहित्य घेऊन स्कूलला जातोय. स्कूलमध्ये जाताना विरूच्या सर्व टीचर व मावशींसाठी रेड रोज घेतले. स्कूलमध्ये पोहोचण्याआधीच टीचरांनी त्यांच्या आहे ते डेकोरेशन करून घेतलं होतं. लहान मुलांना चॉकलेट आवडतं, त्यामुळे चॉकलेट फ्लेवरचाच केक घेतला होता. सगळी तयारी करून आम्ही स्कूलमध्ये पोहोचलो होतो. तोपर्यंत साडे अकराच्या व्हॅनने जाणारी मुले बाहेर येऊन थांबली होती, त्यामुळे त्यांना गडबडीत आम्ही खाऊ गिफ्ट्स दिले. विरू आपल्या प्रत्येक मित्राला गिफ्ट्स देण्यामध्ये खूप बिझी होता व ती सगळी मुले खूप आनंदात घरी गेली. सगळे आनंदी मुले बघून खूप भारी वाटले.
Happy birthday to you. Happy birthday, dear Viren. Happy birthday to you. May God bless you. May God bless Happy birthday, dear Viren. Happy birthday to happy birthday, Viren.
विरूच्या क्लासमधील सर्व मुलांना असे एकत्र बसवलं होतं व त्यांच्या मावशींनी सगळ्यांना केक चारला. सगळी लहान मुले केक खाणार असल्यामुळे केकमध्ये मी पूर्ण शुगर व क्रीमचं कमी प्रमाण ठेवले होतं. सेलिब्रेशन नंतर प्रत्येक फ्रेंडला विरूने गिफ्ट दिले. सगळी लहान मुले असल्यामुळे व्हिडिओ न करता पटकन फोटो काढलेत आणि विरूही आपल्या फ्रेंड्सला गिफ्ट देण्यासाठी खूप एक्सायटेड होता.
आशीर्वाद आशीर्वाद घ्या. Thank you, thank you, thank you so much. Thank
आता साडेबारा वाजलेत आणि विरूच्या स्कूलमधून आम्ही जस्ट आता आलोय. बर्थडे डेकोरेशनसाठी स्पायडरमॅनची थीम ठरले, त्यासाठी आता आम्ही सगळेजण तयारी करतोय. सोफ्याच्या जागी या कोपऱ्यात डेकोरेशन करून घेतोय. कसं आहे? हात नाही लावायचा. डान्स करा. बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. काय कर दीदी?
हाय.
नाव काय?
ओढले बघ.
प्रणिती.
प्रणिती. आम्ही कोल्हापूरकर.
आम्ही कोल्हापूरचे. वाव.
सेटमधील जे काही साहित्य होतं ते सगळं व्यवस्थित लावून घेतलं. डेकोरेशनची तयारी करायची म्हणून सगळी मुले आधीच घरात येऊन बसली होती. त्या सगळ्यांनी खूप एन्जॉयमेंट केली. त्यासोबत त्यांची बडबड चालूच होती. टाइम कसा निघून गेला हे समजलेच नाही. अशा प्रकारे हे फायनल डेकोरेशन केले. विरूचा ट्रॅडिशनल ड्रेस असल्यामुळे मी सुद्धा साडी नेसणार आहे आता.
बाय.
असा आहे आज बर्थडे बॉयचा लुक. वीरू हा उभा राहा.
हा. वा, सावकाश सावकाश सावकाश.
सातू या.
हा, सावकाश सावकाश सावकाश.
हा हा.
सगळेजण एकत्र जमल्यानंतर आधी औक्षण करून घेतले. मी आधी केले. या माझ्या रूम शेजारील काकी आहेत. या ताई देऊ व सावीच्या मम्मी आहेत. या ताई शंभोच्या मम्मी आहेत. शंभो आणि विरू मागच्या वर्षी एकत्र स्कूलमध्ये होते, परंतु आता ते सतत भेटत असल्यामुळे त्यांची फ्रेंडशिप खूप स्ट्रॉंग झाली आहे. शंभोने पण विरूला ओवाळले. ही छोटी माऊ आणि तिची मम्मी आता औक्षण करत आहेत आणि हिला तुम्ही रक्षाबंधनच्या एका ब्लॉगमध्ये बघितले आहे. आमच्या बिल्डिंगमधील प्राची, प्रणिती आणि ओमची मम्मी या आहेत. शौर्यची मम्मी. विरू कायम सांगत असतो शिवांश माझा बेस्ट फ्रेंड आहे, त्याची मम्मी.
अर्धा हात बाहेर काढ. अरे कुठे कुठे दिसत नाही.
सावकाश.
काय पिल्लू?
एक मिनिट.
विरूचे सगळे फ्रेंड आता एकत्र खायला बसले, ते खूप दंगा करत खातायत.
मी देतो म्हणतो.
आताच विरूच्या घरातील बर्थडेचं सेलिब्रेशन कंप्लीट झालं आणि हा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला. स्कूलमधील मुलांची संख्या फिक्स असल्यामुळे किंवा पॅकिंगची सगळी तयारी आधीच केल्यामुळे त्या सेलिब्रेशनचं एवढं काही टेन्शन नव्हतं, परंतु आता संध्याकाळच्या सेलिब्रेशनसाठी मुलं किती येणार हे फिक्स नव्हतं, कधी कमी जास्त सुद्धा होतात. आता पॅकिंग वगैरे काहीच नव्हतं केलं. प्रत्येकाला प्लेटमध्ये सगळं साहित्य घालून देताना आमची खूप धावपळ झाली, परंतु सगळ्या मुलांनी आणि मोठ्या लोकांनी सुद्धा व्यवस्थित खाल्लं. समोसा आणलेला तो सुद्धा खूप छान होता. पहिल्यांदाच इथे मुंबईमध्ये सेलिब्रेशन करताना थोडीशी मनात भीती होती आणि सगळे लोक घरामध्ये जमल्यानंतर इतकं मस्त वातावरण वाटत होतं. खूप दिवसांनी सगळे लोक एकत्र बघून किंवा लहान मुलांचा दंगा बघून मला मस्त वाटलं. आपण जी काय दोन दिवस तयारी केली किंवा आपली धावपळ झाली त्याचा चीज झाला असे वाटले मला. आता सगळी मुलं घरी गेल्यानंतर खूप पसारा पडलाय. ही सगळी स्वच्छता लवकरात लवकर करून अ, विरूसाठी जे काही गिफ्ट्स आले ते मला एका पिशवीत पॅक करून ठेवायचे आहेत. त्याच्यासाठी भरपूर गिफ्ट्स आले, तो खूप खुश होता. काही गिफ्ट्स मी असेच गडबडीत बघितले, पण भरपूर जणांनी एज्युकेशन रिलेटेड गिफ्ट आणल्यात, ते मला खूप आवडलं. मला काय काय गिफ्ट आल्यात हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. आजचा हा दिवस खूप आनंदात गेला. आम्ही दोघेही खूप खुश होतो अ, आणि आमच्या दोघांच्यावर जबाबदारी असल्यामुळे थोडं प्रेशर होतं, परंतु दोन्ही ठिकाणचे इतके कार्यक्रम व्यवस्थित पार पडले की कुठेच अडचण नाही आली. त्यामुळे मनाला थोडं समाधान वाटलं. आपण जेवढे प्रेमाने किंवा आत्मीयतेने लहान मुलांसाठी करतो त्याचं आपल्याला यश नक्कीच भेटतं. दरवेळी आम्ही तिघांच्या बर्थडेसाठी काहीतरी दान करत असतो. अ, घरात जेव्हा पन्नास समोसे घेतले होते तेव्हा एक्स्ट्राचे वीस समोसे घेतले होते. आता ते आणि विरू दोघेही समोसे, चिप्स, चॉकलेट आणि थोडा केक घेऊन बाहेर जे फुटपाथवर लोक बसतात त्यांना देण्यासाठी गेले आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण मुलांसमोर केल्या तर त्यांना एक ती जाणीव होते किंवा आपण समाजाचे कसे देणे लागतो याची त्यांना जाणीव होते व असे छोटे छोटे चांगले अनुभव मुलांना आपल्याकडून देणं खूप महत्त्वाचं आहे.
खाऊ दिल्यानंतर ती मुले खूप खुश होती व त्यांनी विरूला आनंदात बर्थडे विश केले.
आजचा हा ब्लॉग इथंच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन ब्लॉगमधून. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. आजचा हा सेलिब्रेशनचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.